yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात आयुक्तांकडून हवी आहे डॅशिंग कारवाई.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात आणि विशेषतः महापालिका प्रशासनामध्ये सध्या खाते प्रमुखांची मनमानी सुरू आहे. अतिक्रमणे, अनधिकृत बांधकामे, बागांची दुरावस्था, पाणीपुरवठ्याची बोंबाबोंब, रस्त्यासह विविध कामांचे मेंटेनन्स याकडे महापालिकेतील प्रशासकीय अधिकाऱ्यांना लक्ष द्यायला वेळ नाही. नागरिक तसेच पत्रकार वारंवार विविध कामांवर बोट ठेवतायत. महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे हे आपल्या आयपॅडवर प्रत्येक मुद्द्याची नोंद करून घेतायत. मात्र या तक्रारींचे निवारण होताना दिसत नाहीये. महापालिकेतील विविध अधिकारी खोटी आणि चुकीची माहिती देऊन आयुक्तांची दिशाभूल करतायत. गेल्या चार वर्षांपासून महापालिकेत प्रशासन आहे. त्यामुळे नागरिकांच्या कामांना प्राधान्य देण्याऐवजी प्रशासकीय अधिकारी मनमानी पद्धतीने वागत आहेत. महापालिका आयुक्त म्हणून गेल्या चार महिन्यांपासून कार्यरत असणाऱ्या सचिन ओंबासे यांची जिल्हाधिकाऱ्यानंतर महापालिका म्हणून पहिलीच पोस्टिंग आहे. त्यामुळे स्वतः तपासणी करून चूक दिसली तर खाते प्रमुख तसेच कर्मचाऱ्यांवर कारवाई केली तर आयुक्तांचा प्रशासनावर वचक दिसून येईल. नाहीतर कितीही तक्रारी करा, सध्या तरी कारवाई होताना, बदल होताना फारसे दिसत नाहीयेत. हे सोलापूरकरांचे दुर्दैव. सोलापूरचे ज्येष्ठ साहित्यिक अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांच्यावर आज दुपारी सोलापुरातील रूपाभवानी मंदिराजवळील हिंदू स्मशानभूमीत केले जाणार अंत्यसंस्कार. Solapur शहरातील चोपन्न मीटर रस्त्यावर ज्या ठिकाणच्या सतरा झोपड्या काढल्या त्या ठिकाणचा दोनशे मीटर राहिलेला रस्ता करण्यासाठी महापालिकेने काढले दोन कोटी रुपयांचे टेंडर. Solapur महापालिका राबवणार चार पॉईंट शून्य ही स्वच्छता मोहीम. अठ्ठ्याहत्तर रस्त्यांची होणार स्वच्छता, तीनशे छत्तीस कर्मचाऱ्यांचा असणार सहभाग. Solapur शहरात एन एच ए आयच्या माध्यमातून होणाऱ्या दोन उड्डाणपुलांचे अवॉर्ड लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जाहीर केले जाणार. इशादीन शेळकंदे यांच्या बदलीने रिक्त झालेल्या Solapur झेडपीतील उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत या पदावर गणेश मोरे यांची झाली नियुक्ती.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur Goa विमानसेवेला मिळतोय मोठा प्रतिसाद. लातूरच्या उद्योजकांनी शनिवार आणि रविवारची गोव्याची सर्वच तिकिटे केली बुक. आता प्रत्येकालाच उत्सुकता Solapur मुंबई आणि तिरुपती विमानसेवेची. Solapur जिल्ह्यातील तालुका आणि जिल्हा स्तरावर परसबाग स्पर्धा घेऊन प्रत्येकी सहा शाळांना दिली जाणार बक्षिसे. उजनी धरणातील पाणीसाठ्याची वाटचाल साठ टक्क्यांच्याकडे, धरण एकोणसाठ टक्के भरले. अकरा हजार क्युसेक वेगाने दौंडमधून पाण्याची आवक सुरू. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष म्हणून वसंत नाना देशमुख यांची नियुक्ती केल्यामुळे नाराज झालेले काका साठे काय निर्णय घेतात याकडे लक्ष. आज शरद पवारांनी बारामतीमध्ये भेटायला बोलवले. इकडे शिंदे आणि भाजपकडून देखील प्रवेशाची ऑफर. प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीसाठी साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार जाहीर आणि डॉक्टर सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाला बालसाहित्य पुरस्कार जाहीर. आषाढी वारीसाठी यंदा पंढरीत वीस लाख वारकरी येण्याची Solapur जिल्हा प्रशासनाने व्यक्त केली शक्यता. इराण इस्रायल युद्धामुळे सोलापूरच्या केळी निर्यातदारांवर आले संकट. सुमारे दोनशे कंटेनर बंदरावरच अडकले. शिवसेना स्थापनेला आज एकोणसाठ वर्ष पूर्ण होत असल्यामुळे मुंबईत आज ठाकरे शिवसेना षण्मुखानंद सभागृहात आणि शिंदे शिवसेना वरळी येथे कार्यक्रम घेऊन करणार शक्ती प्रदर्शन. येत्या पंधरा ऑगस्टपासून भारतीय राष्ट्रीय महामार्गाच्या टोल नाक्यावर तीन हजार रुपयांचे वर्षभर विविध टोल नाक्यावर ये जा करण्यासाठी फास्टॅग प्रणाली सुरू होणार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली घोषणा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात सहभागी झालेले माढा तालुक्यातील आहेरगाव येथील नारायण गोदवे यांचे क्रेनच्या धडकेने देहूगाव ते आळंदी रस्त्यावर झाले निधन.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज आळंदीमधून पंढरीकडे ठेवणार प्रस्थान. काल सायंकाळी बारामतीमधील जेजुरी मोरगाव रस्त्यावर झालेल्या अपघातात ठार झालेल्या आठ जणांमध्ये अश्विन संतोष या सोलापूरच्या व्यक्तीचा देखील समावेश. भारताचे वाहन क्षेत्र हे देशाच्या आर्थिक वाढीचे आणि रोजगार निर्मितीचे मोठे केंद्र, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे वक्तव्य. गुजरातमधील विमान दुर्घटनेनंतर आठवडाभरात सुमारे ऐंशी उड्डाणे विविध तांत्रिक कारणाने करण्यात आली रद्द.
Kia, movement that inspires.
आता सर्व प्रक्रिया केल्यानंतर मतदारांना मतदार ओळखपत्र पंधरा दिवसात मिळेल अशी निवडणूक आयोगाने केली घोषणा. एअर इंडियाकडे बोईंग सातशे सत्याऐंशी या मॉडेलची आहेत तेहतीस विमाने. या विमानांच्या तांत्रिक तपासणीमध्ये मोठी समस्या आढळली नाही, डीजीसीएने केला खुलासा. इराण आणि इस्रायल संघर्षादरम्यान भारताचे ऑपरेशन सिंधू, एकशे दहा विद्यार्थ्यांना घेऊन पहिले विमान गुरुवारी पहाटे दिल्लीत झाले दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खुलासा केल्यानंतरही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध मीच थांबवलं. मागील आठवड्यापासून इस्रायलने इराणवर केलेल्या क्षेपणास्त्राच्या माऱ्यात सहाशेहून अधिक जणांचा मृत्यू तर एक हजार तीनशे सव्वीस नागरिक झाले जखमी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.